नमस्कार. हे बघा, मसा मसाला म्हणजे लाल चटणी आहे. अशी लाल चटणी अशा प्लास्टिकच्या डब्यात अजिबात ठेवायची नाही. प्लास्टिकच्या डब्यात राहते चांगली, पण प्लास्टिक असल्यामुळे ती वर्षभर टिकत नाही. त्याच्यामुळे अशा प्लास्टिकच्या डब्यात ही चटणी ठेवायची नाही. ती ठेवायची म्हणजे अशा चिनी मातीच्या भरणीमध्ये. ही आहे चिनी मातीची भरणी. हे बघा, हिचं असं झाकण आहे. कुठं पण भेटते ही, कोणच्या पण ह्याच्यामध्ये. ही अशी वर्षभर ह्याच्यामध्ये मसाला टिकतो. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ही लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर मसाला ह्या अशा चिनी मातीच्या भरणीमध्येच ठेवायचा. मसाला ठेवायचा ते अशा भरणीमध्ये. ही बघा, ही पण काचाची भरणी आहे. अशा भरणीत किंवा चिनी मातीच्या पण तुम्ही भरणीत ठेवू शकता. आणि हा आहे बघा काळा मसाला. काळा मसाला केला आहे मी ह्या वर्षी. काळा मसाला कलर बघा किती छान आला आहे. हा मसाला अशा बऱ्याचशा भाज्याला, काळ्या मसाल्याचं वरण, काळ्या मसाल्याचं वांगं, पुडाच्या पानाच्या वड्या, आळूच्या पानाच्या वड्या, ह्या अशा ह्या मसाल्याच्या भाज्या एक नंबरच बनतात. ती लाल मिरची पावडर काय काय भाज्यांना आणि हे लाल मसा काळा मसाला इतका छान बनतो. हे बघा, हे असा ह्या भरणीमध्ये हे मसाला असा वर्षभर कसा पण ठेवा तुम्ही. आणि हे असा भरणीत ठेवायचा. ह्याच्यावर मोठी पण काचाची भरणी असते, त्याच्यात ठेवायचा. आणि नंतर आपल्याला जसा जसा लागेल तसा मसाले डब्बा असतो, त्याच्यामध्ये हा ठेवू शकता. हे बघा, हे असा भरायचा. आणि हे आहे हिंग. हिंग म्हणजे ते पावडर, हिंगचं पावडर असतं ते वेगळं असतं, पण हे अख्खा हिंग आहे. हे अशा चार वड्या आणायच्या, म्हणजे जे लाल मिरची पावडर आहे त्याच्यामध्ये दोन तीन टाकायचे आणि काळा मसाला त्याच्यात दोन तीन टाकायचे. बघा, हे असं टाकायचं ह्याच्यामध्ये, असा या प्रकारचा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. असा हिंगचा अख्खा तुकडा टाकायचा, वरतून मसाला टाकायचा असा, आणि वरतून परत हे हिंग असं ठेवायचं. वर्षभर ह्या मसाल्याला काहीच होत नाही, काही म्हणजे काही असं हेच होत नाही. वास पण छान येतो, जशाल तसा मसाला राहतो. असे हिंगचे अख्खे हिंग टाकून असा काळा मसाला तुम्ही एव्हरेस्ट करू शकता. असा काळा मसाला तुम्ही असा बनवून वर्षभर ठेवू शकता. बघा, असा ठेवायचा.